होय हो.
हा.
अहो.
हा.
अहो, तुम्ही तर मला म्हणला होता की तू निघून जरी गेली तर मी तुला नाही येणार नाही.
आता काय करायचं जणे सांग बरं.
हा.
मला एकट्याला घरात करमतंय का सांग बरं?
मग?
तुझ्या संग भांडायची ही सवय लागली मला.
होय होय होय.
ह्याच्यामुळे काय करमनाच घरी मग आलो नाही ह्याला.
म्हातारी शिवाय सतनागत.
असं आहे होय.
हा मग.
म्हाताऱ्याशिवाय ना?
म्हातारी
म्हातारी शिवाय म्हणताय ती.
असं आहे होय.
म्हातारी शिवाय.
म्हणजे तू माझ्या संग आला आणि तुझ्यासारखं लागला का बोलाय?
म्हातारी.
हा, मग तुला नाही
आजी.
घ्यायचं असतं.
माहिती.
समजून घ्यायचं असतं.
हा.
घ्यायला आले.
बाहेर
जाऊ नको.
तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है. तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है.
क्या है, क्यों है, क्या खबर, हाँ मगर जो भी है, बड़ा अच्छा लगता है.
तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है.
और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है,
तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, इसका ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा.
काय का दर्द छुपा रखा है.
म्हातारीसाठीच आहे का नाही दर्द होतो मग?
होय, होय.
हा, मग उगाच हाय होय आलो एवढ्या लांब.
काय तरी आपलं तुमचं.
500 किलोमीटर उगाच ना आलो नाही आला तुला.
हा.
हा.
काय करावं आला होता आता.
मग.